नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही आहे मक्का आणि मक्काला आपण हे असं खुरपिल्यासारखं करतो. ही फ्लिपकार्टहून घेतलेलं आहे 1,500चं. आणि बघा कसं गवत निघते, छोटं गवत असलेलं निघते. हे बघा, हे सगळं गवत निघायलं. कोळपणी झालेली नाही आमची, त्याच्या आधी जी छोटं छोटं गवत असते ते काढण्यासाठी ह्याची सुरुवात आहे. बघा ही बिया म्हणजे उगवले पहिल्या सुरूला पाऊस पडल्या पडल्या जे उगवते ते काढायला सुरू आहे. आणि आभाळ दाखवते तुम्हाला, वारं सुटले खूप. बघा सोयाबीन असं सुकल्यासारखं व्हायला सुरू झाले. आभाळ यायले पण पाऊस पडना गेला. आभाळ बघा, चांगले ढग आलेत पण पाऊस येईल तेव्हा खरं. असे ढग दररोजच येतात आणि वारं खूप सुटते आणि ते पुढे जाते. तर हे करायला सुरू आहे. एकदम छोटं छोटं गवत असते ती, म्हणजे कोळपायच्या पण आधी, पण कोळपण कसं जास्त प्रमाणात असल्यानंतर कोळपणच करावं लागेल तुम्हाला. ह्याच्यावर आम्ही कोळपण बी करणार आहोत आणि खुरपण बी करणार आहोत, पण ही खुरपणीसारखंच आहे. ही खुरपणी समजा की हां, ह्याला खुरपायची गरजच नाही. तुमच्यावर आली बारी, तुमच्यावर आली आज बारी म्हणलं. कोळपा गेलेत का? लय उठले, रोजचं उठत आहे पण वारच पुढे ढकलून लावित आहे. तर ह्याच्यावर लावायची स्पष्ट दिसते.
खुरपिल्यासारखंच आहे, खुरपणच आहे. गेले खुरप्यासारखं आहे पाठीमागून. पुढून हे असं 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 आहे बघा. आणि असा दांड आहे पाठीमागून. तर शेतातले कामं सुरू आहेत लोकांचे, आमच्या सोबत त्यांचे पण सुरूच आहेत त्याचे त्याचे. हे काही जण कोळपायलेत, खुरपायला काही सुरुवात झाली नाही पण कोळपाय सुरू आहे. आणि दाखवते तुम्हाला शेळ्यांना त्यांचं टाकलं तरी त्यांनी दुसऱ्याचं खायचं असते. घास काढला होता गाईसाठी, तर बघा त्यांना कुट्टी टाकली बरं का, पण त्यांना गाईचंच खायचं असते. ते बघा बघा तिकडं गेले तोपर्यंत इथंच बसून राहावं लागते, नाही तर त्यांची कुट्टी सोडून रोज टाकून जाते इकडं तिकडं, लगेच संपलेलं असते गायच. हे असंच आहे का की रोज हाय तिकडं. हे बघा कसं काढलंय सगळं बाहेर, आणि हिच्या तर समोर ठेवलंच नाही काही. वासराला जर हे बघा वासराच्या समोर वासरू जरा मान हलवते, भेट नाहीत वासराला शेळ्या. आणि त्यांना बघा कुट्टी कशी करून टाकलेली आहे, ही सगळ्या ह्याची कुट्टी आहे. तिकडं जायचंय आम्हाला. एकदम थोडी सुरू झाली बघा, पण वारं सुरूच आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.